T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
फुरसुंगी येथील श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टचा कारभार हा मनमानी आणि त्यात भ्रष्टाचार होत असल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते विशाल नाना हरपळे यांनी सहधर्मदाय आयुक्त पुणे यांच्या कार्यालयात केली होती. त्यांची गांभीर्यानं दखल घेत श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या कारभाराची चौकशी करण्यासंदर्भात आज नोटीस बजावण्यात आली आहे. ही नोटीस प्रज्ञा ब कांबळे, सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय, पुणे विभाग यांच्या सही शिक्क्यानं बजावण्यात आली आहे. यात श्री शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या संपूर्ण कारभाराची सखोल चौकशी करण्यात येणार असून संपूर्ण विश्वस्त मंडळासहित संस्थेच्या स्थावर आणि जंगम मालमत्ता तसेच बँकेचे पासबुक, नोंदवह्या, प्रोसिडिंग बुक, चेकबुक, खतावण्या, हिशोबपत्रके, सभासद रजिस्टर, विश्वस्त मंडळ आणि कार्यकारी मंडळ यांची संपूर्ण नावे, संपूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर असलेली यादी अध्यक्ष आणि सचिवांच्या सहीनं हजर करण्यात यावी. तसेच मंजूर घटना आणि नियमावलीसहित सर्व विश्वस्त मंडळाला देखील हजर राहण्याच्या सूचना चौकशी पत्रात देण्यात आल्यात. वरील प्रमाणे कागदपत्रे आणि हजर राहण्यास टाळाटाळ केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असंही नोटिशीत म्हटलंय. सदरची चौकशी ही दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता प्रज्ञा ब कांबळे, निरीक्षक, सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालय, पुणे विभाग या ठिकाणी होणार आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.